लोकांना फिरण्यासाठी जागा नाही, परंतु कुत्र्यांना फिरण्यासाठी जागा इथं उपलब्ध करून दिली जात आहे, हे बरोबर आहे काय?
बी एम सी पैसे खाते, लीडर लोक पैसे खातात आणि या लोकांना सपोर्ट करताय. टावरवाले जे मोठे मोठे टावरमध्ये हे लोक आता आले आलेले आहेत राहायला, ते आता आले राहायला राहायला म्हणजे आमची तक्रार नाही, पण त्यांना त्रास होतो तर आम्हाला का त्रास होत नाही? आम्हाला पण त्रास होतो त्याचा.
इथे छोटी मुलं खूप आहेत, त्यांना garden मैदान काहीच नाही आहे. त्याच्यामुळे कसं तुमच्या माध्यमातून जर तुम्ही न्याय द्याल तर लोकांसाठी तुम्ही एक काहीतरी भल्याचं काम कराल असं मला वाटते.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मुंबईतील worli विभागात आलेलो आहोत आणि worli विभागात एल आर पापन मार्ग गांधीनगर या ठिकाणी आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या गार्डनमध्ये उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता समोरच हॉटेल फोर सीझनची इमारत उभी राहते. काही वर्षांपूर्वी इथे एक, अ, काही, अ, महिन्यांपूर्वी इकडे एक, अ, हादसा झालेला, वरून काही सिमेंटचे तुकडे पडलेले आणि इथे काही निष्पाप लोकांचा जीव गमावला गेलेला. तसं पाहायला गेलं तर हा समोर जो रोड आहे हा अरुंद स्थितीत आहे. या ठिकाणी वाहनांना जाता येताना पण अडथळा निर्माण होतो असं इकडच्या स्थानिकांचं म्हणणं आहे. असाच एक नवीन विषय घेऊन आणि इकडे स्थानिकांच्या समस्या घेऊन आपण तुमच्यासमोर. साहेब, स्वागत आहे आपलं. काय नाव आपलं?
माझं नाव महादेव भागोजी अवगुंडे आणि हा जो या विभागामध्ये दोन ठिकाणी महानगरपालिकेने गार्डनसाठी प्लॉट उपलब्ध केलेले आहेत, परंतु हा जो प्लॉट आता आम्ही सध्या ज्या जागेवरती उभे आहोत तो तिथे बाहेर बोर्ड लावलेला आहे महानगरपालिकेच्या वतीने की पाच टक्के जागा दिलेली आहे. आपण जर ही जागा जर बघितली त्या टॉवरच्या हिशोबाने, ज्या वेळा तिथे लीच अँड वेबरनी ही कंपनी होती ती तिथे हटवून त्याच्यानंतर इथे जो आता हा टॉवर जे उभे केलेले आहेत तर त्यांनी जी दिलेली ही गार्डनसाठी पाच टक्के जागा, ही पाच टक्के जागा आहेच नाही. जर तुम्ही सर्वे केलात तर तुमच्या लक्षात येईल की ही पाच टक्के जागा उपलब्ध नाही आहे आणि महानगरपालिकेने ह्याच्यामध्ये लक्षच घातलेलं आहे आणि ह्या गार्डनची दुरवस्था झालेली आहे. आणि इथे हा आता सध्या लोकांना फिरण्यासाठी जागा नाही, परंतु कुत्र्यांना फिरण्यासाठी जागा इथे उपलब्ध करून दिली जात आहे, हे बरोबर आहे काय? दुसरी गोष्ट, इथे खूप वर्षापासून एक कचऱ्याचा डब्बा होता, डस्टबिन होतं, त्याचा दुर्गंधी सु येते म्हणून ह्या टॉवरवाल्यांनी तक्रार केल्यानंतर महानगरपालिकेने ते कचऱ्याचे डबे प्रत्येकाच्या बिल्डिंगच्या समोर उपलब्ध करा ठेवायला सांगितले, परंतु त्यांची घंटागाडी तर सोडा, ते कचरा उचलण्यासाठी सुद्धा लोक कोण येत नाही. तो कचरा दिवसभर तिथे पडले असतो, तर त्या ज्या लोकं राहतात रॅबमध्ये, जे स्लममध्ये राहणारी लोकं आहेत त्यांना दुर्गंधी येत नाही का? टॉवरवाल्यांना जर दुर्गंधी येऊ शकतो तर मग स्थानिक लोक जे स्थानिक आहेत तिथे वर्षानुवर्षे तर राहत होते आणि इथे जो कचऱ्याचा डब्बा उपलब्ध झालेला होता तिथे त्याची व्यवस्था न करता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने परस्पर त्यांच्याशी संगनमत करून लोकांच्या गळ्यामध्ये ते डबे मारलेले आहेत की तुम्ही तुमच्याकडे कचऱ्याची व्यवस्था करा. हा बरोबर आहे, ह्याला कोणतरी न्याय देईल का नाही?
नाही, आपण कुठे राहता नेमकं?
मी राहतो इथे लोखंडवाला रेसिडेन्सीच्या बाजूला परेल शिवस्मृती गृहनिर्माण संस्था आहे, त्याच्यामध्ये ज्या चौदा बिल्डिंग बनलेल्या आहेत काय तिथे मी राहतो. आणि इथे बाजूला ज्या वेळेला हा स्लम डेव्हलप व्हायच्या अगोदर क्रॉम्प्टन कंपनीला जाण्यासाठी एक रस्ता होता, वी वीस फुटाचा रु वीस फूट रुंद होता आणि जवळजवळ एक शंभर दीडशे फूट आतमध्ये होता. तो रस्तासुद्धा ह्या डेव्हलप होताना फोर सीझनचा तो रस्ता कुठे गेला काय कळतच नाही. आणि त्याचा जो एफ एस आहे तो महानगरपालिकेने कुठे उपलब्ध करून घेतला याचीसुद्धा शहानिशा होत नाही आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की हा ही इमारत बांधताना किंवा हा टॉवर उभारताना पाच टक्के आरक्षण या गार्डनसाठी पाहिजे होतं, तर ही जागा त्या मोजमापाप्रमाणे नाही असा तुमचा आरोप आहे.
नाही आहे, हो हो, उपलब्ध नाही आहे.
बरं, आप काय नाव आपलं, काय सांगाल कांबळे साहेब?
अशोक कांबळे. मी हे सांगतो की आम्ही तर लहानपणापासून म्हटलं मोठे झालो काय, आम्ही बघत तिथं कचऱ्याचा डबा इथं आमचा राहतो होता इथे, पण ज्या टायमाला टावर झाला त्या टावर झाल्यानंतर यार हे लोक पण त्रास करायला की आम्हाला कचऱ्याचा डबा तो वास येतोय, अमुक येतोय, आणि म्हणून आमच्या बिल्डिंगच्या सामनेच आमच्या कचऱ्याचे डबे ठेवायला सांगितलं बी एम सीने. बी एम सी पैसे खाते, लीडर लोक पैसे खातात आणि या लोकांना सपोर्ट करताय टावरवाले जे मोठे मोठे टावरमध्ये हे लोक आता आले आलेले आहेत राहायला. आता आले राहायला राहायला म्हणजे आमची तक्रार नाही, पण त्यांना त्रास होतो तर आम्हाला का त्रास होत नाही? आम्हाला पण त्रास होतो त्याचा. आणि हा जो रोड आहे ह्या रोडकडे दुर्लक्ष होतं आहे नेहमी. अरुंद रो रोड आहे, दोन्ही बाजून पार्किंग असतात, तिकडे कोण येत नाही. ज्या टायमाला त्रास झाला तरी नाही. मध्ये एकदा तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे इथे एक ॲक्सिडेंट झालं तर दोन व्यक्ती मरण पावले होत्या, तसेच वाट बघतात काय. तसंच जे सामन्यात महादेव अवगुंडे प उल्लेख केला होता तो बी एम सीचा प्लॉट होता, तो कुणाच्या घशात गेला आणि तो कोणी कोणी लंपास केला त्याची पण शहानिशा व्हायला पाहिजेत. आम्ही ते लहानपणापासून राहतो, पाच नंबर बिल्डिंग दुसरा माळा शिवमुद्रा बिल्डिंगमध्ये मी राहतो, अशोक गणपत कांबळे. तर ह्याची कुठेतरी शहानिशा व्हायला पाहिजे म्हणून, नाही तर एक मोठं लोकांच्या वतीनं आम्ही आंदोलन उभा करू, सगळी लोकं जमा करून आणि टावरवाल्यांना जा विचारू, बी एम सीला पण आम्ही जा विचारू. मध्ये बी एम सीचे अधिकारी आले होते, आम्ही इथं तुम्हाला सोय करतो इथं घरच्या डब्याची तुमच्या बिल्डिंगच्या इथे, आणि ह्याला आम्ही सांगतो सांगितलं ते कॉमन मिटिंग आहे सगळ्या लोकांची, कारण आमच्या दर्जावर येऊन सगळी लोकं बाहेरचे येऊन टाकतात कचरा, हे बरोबर आहे का? आमच्यासाठी दिलं तर. आणि यांच्या गाड्या त्यांनी सांगितलं साडेआठ वाजता येते, दोन वाजता येते, तीन वाजता, अजून कचऱ्याच्या डब्यात बघा अजून गाड्या आलेल्या नाही यांच्या. मग यांचं ऐकायचं कसं आम्ही आणि यांच्यावर भरोसा कुठे ठेवायचा आम्ही? तर ह्या गोष्टीला कुठेतरी शहानिशा व्हायला पाहिजेत आणि याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला पाचारण केलं आणि आमचे कारण आम्ही तुम्हाला तुमच्याकडे मांडतोय.
काय नाव सर आपलं,
अशोक गणपत कांबळे. अशोक.
काय सांगा नाव?
माझं नाव राजेश गणपत गुरव, बिल्डिंग नंबर दोन अभिषेकमध्ये मी राहतो. इथे जे garden बनवलेलं आहे आता बिल्डर असोसिएशनने, तर ते लोकांसाठी बनवायला पाहिजेत, कुत्र्यांना फिरण्यासाठी नाही बनवायला पाहिजेत. मुद्दा तो आहे. इथे छोटी मुलं खूप आहेत, त्यांना garden मैदान काहीच नाही आहे. त्याच्यामुळे कसं तुमच्या माध्यमातून जर तुम्ही न्याय द्याल तर लोकांसाठी तुम्ही एक काहीतरी भल्याचं काम कराल असं मला वाटते.
या ठिकाणी स्थानिकांनी आरोप केलेला आहे महानगरपालिकेने विकासकांच्या किंवा मोठ्या उंच टॉवरच्या रहिवाशांसाठी किंवा त्या इमारतींसाठी विशेष सहकार्य केलं आहे असा ह्यांचा अप्रत्यक्ष आरोप आहे. या ठिकाणी काही भूखंडाचे घोटाळे झालेत असा देखील सनसनाटी आरोप पाहायला मिळाला आहे. यापूर्वी जी साऊथ विभागात, या worli विभागात महानगरपालिकेच्या कारभारावरती अनेक स्थानिकांनी प्रश्न उभारलेत. आता हा एक नवीन प्रश्न आलेला आहे. हे garden कुत्र्यांसाठी केलं गेलेलं आहे.
श्वानांसाठी केलं गेलेलं आहे. तर इथे स्थानिकांना स्थानिकांच्या मुलांना खेळण्यासाठी किंवा त्यांच्या उपभोगासाठी इथे garden अपुरं आहे. तर ही महानगरपालिकेची कुठली योजना आणि कुठलं धोरण असा प्रश्नचिन्ह हा स्थानिकांनी उपस्थित केलेला आहे. यावरती महानगरपालिका पर्यायाने इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी गांभीर्याने पाहतील का हे आपल्याला आगामी काळात जरूर पाहावं लागेल. आता या पूर्ण वर्षभरात लागोपाठ निवडणुका येतात, लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका येत आहेत. लोकप्रतिनिधी या ठिकाणी हस्तक्षेप करतील का? महानगरपालिका या विशेष या गंभीर विषयाकडे गांभीर्याने पाहिल का? आपण नक्कीच पाहू. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.